उमरखेड शहरात शांततापूर्ण वातावरणात गणेश विसर्जन पार पडले. शहरातील मानाचे गणेश मंडळ किसान आणि मित्र गणेश मंडळाकडून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यंदा शहरात अठ्ठ्याहत्तर गणेश मंडळ स्थापित झाले होते. रात्री उशिरापर्यंत विसर्जन चालले. नांदेड रोड स्थित पैनगंगा नदीमध्ये गणेश विसर्जन शांततेत पार पडले. Bureau report, Umarkhed.
आज विसर्जन आहे तर तुम्हाला कसं वाटत?
खूप चांगला वाटायला. दरवर्षीप्रमाणे येते. यावर्षी खूप जोमात चालू आहे तयारी, साऊंड वगैरे सर्व काही.
साऊंड वगैरे कॉम्पिटिशन बद्दल?
कॉम्पिटिशन तर आता चौकात होते, छत्रपती शिवाजी महाराज चौकात खडकपुऱ्यावर. टायमिंग त्याचा दोन काय दोन काय तीन आहे, त्या टाईमला कॉम्पिटिशन चालू होतं.
आज अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं उमरखेड शहरातील जे पारंपरिक गणपती आहे, मानाचे गणपती आहे, यांचं विसर्जन मिरवणूक या ठिकाणी सुरू झालेली आहे. अतिशय शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात सर्व गणेश भक्त अतिउत्साहामध्ये या ठिकाणी मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहे आणि उमरखेड शहराची परंपरा ही अतिशय शांततेची परंपरा आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं शांततेमध्ये सर्व गणेश विसर्जन या ठिकाणी संपन्न होईल.
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील पंधरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यान अतिवृष्टी झाली, तरी पण एक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात गणेशजीचं आगमन झालं, तेवढ्याच उत्साहामध्ये संपूर्ण भक्तांनी ह्या ठिकाणी आदराने ह्या ठिकाणी गणपती बाप्पाला ह्या ठिकाणी विराजमान केलं आणि आज त्यांना निरोप देण्याचा दिवस अतिशय शांततेमध्ये उमरखेड शहरामध्ये ही मिरवणूक चालू आहे. निश्चितच ह्या सर्व गणेश मंडळाला मी माझ्या वतीनं व उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.